आजच्या आज या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि माझे परममित्र कृषिरत्न माननीय विजू अण्णा बोराडेजी आज या कार्यक्रम आयोजित करणारे कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख डॉक्टर एस व्ही सोलुणे या कार्यक्रमाला आवर्जूनच उपस्थित असलेले माझे काही अनेक विद्यार्थी आहेत त्यामध्ये ज्यांनी आत्ता भाषण केलं ते आमचे के राम रोडगे प्राध्यापक अजय बिटकरी आणि माझे कलिक राहिलेले कॉटन संशोधन केंद्राचे इंचार्ज हनसिंगकर साहेब तसेच कोहिरे आणि बरेच माझे विद्यार्थी इथे उपस्थित आहेत आणि आज आपण ज्या शेतकऱ्यांचे भाषण ऐकले ते म्हणजे शेतकरी संताजी भोईटे साहेब गणेश आनंदेसाहेब आणि मराठवाडा शेती सहाय्यक मंडळाचे सर्व सदस्य महिला त्याचप्रमाणे सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींनो एक तर प्रथम आपण जो काही माझा सत्कार केला के आणि ज्या केलं आपण मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मी खरोखर अण्णासाहेब बोराडे त्याचप्रमाणे आमचे सोनणे या सगळ्यांचा अत्यंत ऋणी आहे आभारी आहे मित्रांनो आम्ही मी आणि अण्णा बोराडेंनी आमचं करिअर जवळजवळ सारखं सुरू केलेलं आहे मला मराठवाड्यात यायला नेहमीच आनंद होतो कारण माझी मराठवाडा ही माझी कर्मभूमी आहे मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये प्राध्यापक म्हणून पंचवीस वर्ष काम केलं आहे आणि मग शेवटी इथे कुलगुरू झालो तर सगळ्यात वाईट जी पोस्ट होती ती कुलगुरूची आहे ती केली आहे परंतु ती करावी लागली कारण काही नियतीचा योग होता पण तू मला आवडलेली पोस्ट म्हणजे माझा प्राध्यापक वर्ग माझे विद्यार्थी आणि माझं शिक्षक विजयआडा मुरडेंनी त्याच काळामध्ये या औरंगाबादमध्ये किंवा या मराठवाड्यामध्ये मोठा प्रकल्प जो पांडलोट क्षेत्राचा केला त्यामुळे त्यांचीच माझी चांगला परिचय सुरू झाला आणि मला असं वाटते की त्या प्रकल्पाचं नाव सगळीकडे महाराष्ट्रात झालं लोकं यायला लागले भेटी द्यायला लागले आणि म्हणून आमचं नेहमी म्हणतो की त्यांचं माझं करिअर जे आहे ते आम्ही जवळजवळ सारखंच केलं आहे आणि आज आनंद आहे की ते देखील दोन पाया उभे आहेत आणि मी देखील दोन पहा उभा आहे मित्रांनो आज कापसाच्याविषयी आपल्याला चर्चा करायची आहे चर्च कापसाविषयी बऱ्याच गोष्टी आता तुम्ही पाहताय बाहेर काप सध्या पाऊस चालू आहे जो शेतकरी इथे बसला असेल तो सारखा विचार करत असेल की माझ्या शेतातल्या कापसाचं काय झालेलं आहे ओला झाला असेल कापूस यावर्षी आम्ही पॉलिसी म्हणून सरकारला निर्देश दिलेला आहे की कापसाचं तुम्ही सध्या असं ठरलेलं आहे की कापूस विकत घेणारे जे केंद्र आहेत त्यांना बारा टक्के कापूस पाहिजे पाणी पाहिजे फक्त कापसामध्ये बारा टक्क्याच्या वर असलं तर तो कापूस घेणार नाही आम्ही सरकारला लिहिलं की तो पंधरा टक्केपर्यंत वाढवा पंधरा टक्केपर्यंत ओला कापूस तुम्हाला घ्यावा लागेल कारण शेतकऱ्याचं यावर्षी अत्यंत नुकसान झालं आणि त्यातलं त्यात यावर्षी सगळ्यात जास्त नुकसान आमच्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांमध्ये कारण इथे खरोखर अतिवृष्टी झाल्या म्हणतात की या भागात जास्त दिसते त्यामानानं विदर्भामध्ये रिलेटिवली कमी प्रमाणात नुकसान झालेलं आहे म्हणून आम्ही पहिले आता माझं एकच काम आहे की शेत सरकारला मार्गदर्शनपर काही तत्त्व जे आहेत त्यांचे विकत घेण्याचे असो एम एस पीचे असो हे करावे म्हणून आमची जी काही सोसायटी आहे किंवा आता या वयामध्ये आम्ही पॉलिसी डिसिजन्स काय करावेत गव्हर्मेंटने की जेणेकरून शेतकऱ्यांचा फायदा होईल याच्यासाठी आमचा झगडा चालू असतो त्याच्यासाठी अनेक लेख लिहितो आम्ही सरकारला पत्र लिहितो राज्यपालांना देखील पत्र लिहितो मुख्यमंत्र्यांना पत्र लिहितो कारण आता ते काय आम्हाला अटक करू शकत नाही कारण अटक केली तर ता आम्हाला त्यांना फुकट खाऊ घालावं लागेल म्हणून आम्ही तेही बारखणीत पडत नाहीत म्हणून आम्ही सरकारच्या विरुद्ध असो किंवा सरकारच्या बाजूला असेल चांगला निर्णय असेल तर आनंद नसेल तर आम्ही त्यांच्याशी पण आज आमचं सरकारचं आत्ता मला आमच्या एका शेतकऱ्यांनी भोयट्यांनी फार छान जप त्यांचं म्हणणं की जे बावा तुडतुडे सकिंग बेस्ट ज्याला म्हणतो आपण याच्यासाठी आम्हाला प्रतिरोधक काही बी टी सारखं वाहन पाहिजे बरोबर मुद्दा काढला मित्रांनो तुम्हाला आश्चर्य वाटेल अशा प्रकारचे जनुकीय उपलब्ध आहेत की जे आज ऑस्ट्रेलियामध्ये त्यांनी हे जनुकीय टाकून त्यांच्यामध्ये आता आपण बी टीचे वाढणं पण दोन हजार दोनमध्ये एक जीट टाकला होता एक जनुकीय दोन हजार सहामध्ये आपण दोन टाकले बोलगा टू वाटलं त्याला परमिट देईल दोन हजार सहापासून आज दोन हजार पंचवीस सव्वीस वर्ष आम्ही सरकार शास्त्रज्ञ आम्ही सगळे शांत बसलेलो आहोत आणि मग आम्ही विचार करतो की आमचं उत्पन्न वाढायला पाहिजे असं कसं शक्य आहे तुम्ही एक तंत्रज्ञान जर दोन हजार सहामध्ये आणलं त्यामध्ये जर तुम्ही काही के वाढ केली नाही तंत्रज्ञानामध्ये तर तुम्हाला मिळणार कसं उत्पन्न तुम्हाला शेतकऱ्याचं उत्पन्न वाढवायचं आहे तर कमी करायचं आहे आणि मग परिस्थिती अशी झाली की दोन हजार सहा दोन دो, दोन हजार दोन दोन हजार सहा दोन हजार तेरामध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल जागतिक पातळीवर आपलं उत्पन्न आलं होतं जागतिक पातळीवर आपण त्या काळामध्ये नव्वद लाख गाठी आपण एक्सपोर्ट केल्या आणि शेतकऱ्याला दहा ते अकरा हजार रुपये भाव मिळालेला आहे दोन हजार चौदा दोन हजार पंधरा दोन हजार सोळा सतरापर्यंत आणि त्यानंतर मात्र आपला जो उतार जो चालू झालेला आहे तो कंटिन्युअस आहे आणि आज आपलं उत्पन्न आता येऊन स्थिरावलेलं आहे आपण सांगतो की साडेचारशे किलो रुई आपण स्थिरावलो आणि याचं कारणच आहे की आम्ही हा तंत्रज्ञानामध्ये अपग्रेडेशन करणे कोणतंही तंत्रज्ञानामध्ये तुम्हाला जोपर्यंत आणि एक गोष्ट लक्षात ठेवा विना तंत्रज्ञान अपेक्षा करणं की माझं सगळं भलं होईल देरेहारी आणि बाजेवरी काही होत नसते तुम्हाला जमी तंत्रज्ञान शास्त्रज्ञाला तुम्ही परवानगी द्या तंत्रज्ञान त्याच्या हाती द्या आणि त्या परंतु आमच्या देशामध्ये अनफॉर्च्युनेटली जे काही आहे ते ठरवणारे जे लोक आहेत ते शास्त्रज्ञ नाही आणि ते शास्त्रज्ञ नसल्यामुळे अशा गोष्टींना ते परवानगी द्यायला तयार नाही आणि म्हणून वीस वर्ष आपण मागे रखडलेलो आहे आज ऑस्ट्रेलियामध्ये ब्राझीलमध्ये अमेरिकेमध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल की त्यांचं उत्पन्न जवळजवळ साधारणत एका एकरामध्ये बेचाळीस ते पन्नास क्विंटल उत्पन्न मिळेल एका एकरामध्ये आम्ही आम्हाला फार खुशी असतो आम्हाला सतरा अठरा एक एक क्विंटल मिळालं की आम्ही म्हणतो आमचं खूप झालं त्यांचं चाळीस कारण साधारण बावीसशे किलो रुई प्रति हेक्टर इतकं उत्पन्न आहे आज ऑस्ट्रेलियात आणि त्यांनी काय केलं की गोलगार्ड वन गोलगार्ड टू त्याच्याबरोबर त्यांनी आणला व्ही पी जिल तिनसरा जनूम टाकला चौथा जनूक त्यांनी कशासाठी टाकला से या सेकंड फेज त्यांनी टाकला आणि एक पाचवा जनू कशासाठी टाकला फायबर तुमचं जे फायबर लेगत आहे क्वालिटी तशी वाढवायची याच्यासाठी टाकली असे पाच जनुकीय त्यांनी आपल्या कापसामध्ये टाकले आहेत आणि म्हणून आज त्यांचं उत्पन्न वाढलेलं आहे आपल्याकडे आपण हाच विचार करतो की आम्ही ठीक आहे तुम्ही जुनी नॅचरल फार्मिंग करा ऑर्गॅनिक फार्मिंग करा पण सगळ्याच गोष्टी ऑर्गॅनिक फार्मिंगनं किंवा नॅचरल फार्मिंगनं पूर्ण होऊ शकणार नाही कारण आपण आता ऑलरेडी एक स्टेज समोर गेलेलो आहोत ऑर्गॅनिक फार्मिंग आम्ही हे म्हणतच नाही कधी की तुम्ही गाड्या खत टाकू करता शेड खत आवश्यक आहे टाकायला पाहिजे पण दुसऱ्या शेणखतावर उत्पन्न येईल ही अपेक्षा चुकीची आहे म्हणून या सगळ्या गोष्टी आपण ज्याला म्हणतो की इंटिग्रेटेड पाहिजे एकात्मिक पद्धतीनं आपण ज्यावेळी विचार करतो त्यावेळी तंत्रज्ञान असो आणि जुन्या गोष्टी असो त्या आपण साध्य करायला पाहिजे दुसरा त्यांनी एक चांगला मुद्दा मांडला की आता या कोरडवाहू शेतीमध्ये आपल्या ब सगळ्या हा जिल्हा कोरड जल्हा औरंगाबाद किंवा मराठवाड्यातले विदर्भातले सगळे जिल्हे जवळजवळ बहात्तर टक्के जे एरिया आहे बहात्तर ते पंच्याहत्तर टक्के शेती मध्यम आणि हलक्या जमिनी त्याच्यावर कापूस लावतो आणि योग्य आहे मध्यम आणि हलक्या जमिनीवर कापूस लावणं अत्यंत योग्य आहे कारण मग मध्यम आणि हलक्या जमिनीसाठी आम्हाला कोणत्या प्रकारचं कापूस निर्माण करणे ब्रिडिंग हे आवश्यक आहे म्हणून आता हा विचार ज्यावेळी केला पाच सहा वर्षामध्ये केला त्यावेळी असं लक्षात आलं की आम्हाला एकशे वीस दिवसाचा कापूस पाहिजे एका वेळी फुटणारा कापूस पाहिजे मी सांगितलं एका वेळी फुटणारा कापूस पाहिजे आम्हाला जर आता मशीन पिकिंग आणायचं असेल बाकीच्या देशामध्ये त्याच्यावरही सध्या त्या कार्य चाललं आहे काही काही मशीन डेव्हलप झालेल्या आहेत परंतु त्या छोट्या छोट्या शेतकऱ्यांसाठी कशा वापरता येईल याचा प्रयोग चालू आहे कारण आपल्या जमिनी ज्या आहेत साधारणतः दोन एकर चार एकर आठ एकर अशा आहेत या जमिनीवर आपल्याला किंवा मग शेतकरी जर एकत्र आले तर सगळे मिळून आपल्याला मग जसं आता गव्हाचं हार्वेस्टिंग करतात त्याच्या मशीन येतात सगळे करतात सूर्य सूर्यफुलाचं करतात बाकीच्या सगळ्या पिकामध्ये मशीन हार्वेस्टिंग कॉमन जातं तसं मशीन हार्वेस्टिंग बाकीच्या देशामध्ये दे आहे ते आपल्याला आपल्या पद्धतीमध्ये या जमिनीमध्ये रुतणाऱ्या याच्यामध्ये करायचं चाललेलं आहे प्रयत्न आणि बऱ्याच अंशी मला असं खात्री आहे की पुढच्या एक दोन वर्षात ती मशीन पिकिंग येणार आता मशीन पिकिंग आलं म्हणजे आम्हाला दोन गोष्टी कराव्या लागणार एक तर म्हणजे झाडाची उंची आम्हाला कमी करायची आहे झाड जास्त वाढायला नको पूर्वी आमची कल्पना होती की झाड खूप मोठं झालं तर आम्हाला पराठीसाठी वाढवा असं आम्ही मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये एक बुलेटिन काढलं होतं की बोंडासाठी शेत कपाशी उगवा पराठीसाठी नको मला अजून आठवतंय याचा अर्थ असा की आम्हाला शक्यतो बोंड किती जास्त राहतील हे पाहिजे आणि मग एका स्टेजला त्याच्यावर गळ व्हायला पाहिजे पानगळ व्हायला पाहिजे जसं बाकीच्या पिकामध्ये आत्ता कोणीतरी सांगितलं की सोयाबीनमध्ये पानगळ होऊन जाते नुसतेच तुम्हाला फुलं तशा पद्धतीचा काम होतो मग ती जर होत नसेल तर त्यासाठी काही केमिकल्स आहेत त्याचा देखील प्रयोग चालू आहे म्हणजे आता तुम्हाला पुढच्या एक दोन वर्षामध्ये ह्या सगळ्या गोष्टी निश्चितपणे मिळतील आजही आपल्या जे प्रयोग चालू आहेत मला वाटतं आपण जे शेतकऱ्यां शेतात केमिकेच्या माध्यमातून जे प्रयोग करून राहिलेलो आहे ते आपण ह्या सदत लागवड पद्धतीने म्हणजे साधारणतः नव्वद बाय पंधरा नव्वद बाय तीस किंवा साठ बाय तीस अशा प्रकारचे पडेल म्हणजे एका एकरामध्ये आपल्याला साधारणतः अठ्ठावीस ते एकोणतीस हजार झाडाची संख्या ठेवायची आणि ती राहिली म्हणजे ऑटोमॅटिकली आणि दुसरा एक महत्त्वाचा भाग जो या जमिनीमध्ये मला आत्ता एका शेतकऱ्यांनीच अर्थ सांगितलं आहे आणि त्याचं तुमची जमीन जर फार हलकी असेल आणि यावर्षीसारखा जर पाऊस झाला तर तुम्हाला सरीवर लाव कापूस लागवड अत्यंत आवश्यक आहे ही आम्ही पद्धत गेल्या अनेक वर्षापासून सांगतो की कोरडवाहूमध्ये शेती करणारा शेतकरी हा सरीवर शेतकरी करायला पाहिजे आता सरीवर्यामध्ये काय अडचण येते पुष्कळ शेतकऱ्यांना अडचणी आहेत मग सरीवर करण्यासाठी पा। काही पण आम्ही काय करतो की फ्लॅट पद्धतीमध्ये तुम्ही लावा आणि मधून त्याला वखर लावा ते सरी तयार करायची हे आपण जुन्या पद्धतीत सांगितलं पण याचा अत्यंत फायदा होतो ज्या वर्षी पाऊस नसेल त्या वर्षी पाणी साठवलं जाते आणि ज्या वर्षी पाऊस जास्त पडेल तो निचरा आजही ज्यांच्या शेतामध्ये सरीवरप्यावर कापूस आहे तुम्ही पहा त्याचा निचरा कसा आहे आजही शेतामध्ये चालू शकतो आजच्या पावसात देखील त्याचं कारण आहे की तो हलक्या जमिनीमध्ये सरीवरप्यावर केलेला आहे तर ह्या हे जे जुनं तंत्रज्ञान आहे हे उपयुक्त आहे पण त्याचबरोबर आपल्याला आता नवीन तंत्रज्ञान आणायचा प्रयत्न चाललेला आहे मला असं वाटतं खात्री आहे की आज ज्या काही तुम्ही हायब्रीड नवीन प्रकारचे आपण चाललेले आहे शेतामध्ये मला वाटतं मिजूर सीड्सचे आहेत बाकी सगळ्या कंपन्यांनी आता नवीन नवीन प्रकारचे हायब्रिड आणले आहेत विद्यापीठाने देखील काही हायब्रिड आणलेले आहेत आणि हे हायब्रिड आता पुढच्या या काळामध्ये त्याला परमिशन मिळून ते तुम्हाला शेतकऱ्याला लागवडीसाठी उपयुक्त होणार आहे म्हणजे आम्हाला आता ह्या या सगळ्या याच्यामध्ये तुम्हाला फायदा होणार आहे दुसरी एक महत्त्वाची बाब मला सांगू इच्छितो आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना ती म्हणजे आपल्या जमिनीमधला जो कर्व आहे कार्बन हा एक महत, अत्यंत महत्त्वाचा घटक आहे आपण अनेक वर्षापासून शेती करत असताना कार्बनचा घटक जो आहे आमचा कर्ब हा कमी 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 होत गेला आता काही ठिकाणी अक्षरशः तुम्ही ज्यावेळी हलक्या जमिनी आज जसं मी यांचं शेत पाहिलं तुमच्या कोणाचं आपण शेतात गेलो होता जगदीशच्या जगदीशच्या शेतात त्यांनी केलं आहे का कार्बनचा ॲनालिसिस किती आहे कर्ब कार्बन कार्बनचं प्रमाण पाहिलं काय पॉईंट ब्याऐंशी फार होतं आज आता त्या कर्बाचं प्रमाण मी तुम्हाला सांगतो हो की पॉईंट फोरच्या पेक्षा कमी आहे तुम्ही कोणत्याही जमिनीत पाहिते काही तर पॉईंट टू झालेलं आहे हा कर्ब आपल्याला वाढवा लागणार आहे आणि कर्ब वाढवण्याचं अत्यंत यु युक्त सावध म्हणजे आपल्याला अनेक गोष्टी आहेत म्हणजे जसं आपण नॅचरल फार्मिंगमध्ये सांगतो ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये सांगतो की तुम्ही शेणखत वापरा चांगल्या प्रकारचं गोमूत्राचं हे करा जीवामृत वापरा हे सगळं ठीक आहे परंतु आता बायोचारचा वापर कसा करता येईल हा विचार करायला पाहिजे मी आत्ताच म्हणजे बोलत होतो की एक छोटंसं बायोचारचं युनिट तुमच्या के, के व्ही केमध्ये टाकतो यांना दाखवण्यासाठी कारण बायोचार म्हणजे काय की तुम्ही आता कापसाचे जे काही खालचे दाड्डे शिल्लक राहतात त्याला कापायचं एक खड्डा करायचा असा त्यात टाकायचं ते आणि त्याच्यावर त्याला जाळू द्यायचं थोडं जळलं की त्याला झाकून टाकायचं म्हणजे त्याला ऑक्सिजन मिळायला नको हॉ प्राणवायूयुक्त तुम्ही ज्यावेळी जाळणं कराल तर त्याच्यानंतर जो काही कर्म तयार होतो त्याला वाटतो बायोचार हा बायोचार आपल्या शेतात टाकायचा हे आफ्रिकेमध्ये फार मोठ्या प्रमाणात लोक प्रयोग करतात स्वतःच्या शेतामध्ये खड्डे करून सगळं ते जे काडी कचरा का त्यात टाकून तो जाळणार जाळला म्हणजे तो ओपन जाळत नाही धूर निघेल असा रे करतात त्याच्यावर काहीतरी छत्र टाकून देतात म्हणजे आतमध्ये दे त्याला जळलं पाहिजे आणि मग त्याचा तो वापरतो तर अशा प्रकारचं त्याला ते पायरोलिसिस म्हणून एक टेक्निक आहे परंतु ते आपण कोणतीही शेतामध्ये स्वतःच्या करू शकतो आणि हे जर केलं तर बायोचार जर टाकल्यानंतर इमिजिएटली एक दोन वर्षामध्ये तुमच्या कर्मचं प्रमाण पॉईंट दोन पॉईंट तीन वाढू शकतं इतकं त्याच्यामध्ये इफेक्ट आहे आणि याचा सध्या प्रयोग चांगले चालू आहे तर आता पुढच्या या शेतीमध्ये तुम्हाला आता जी आपल्याला कपाशीची पुढची शेती करायची आहे त्याच्यामध्ये आतापर्यंत आपण चर्चा जी केलेली आहे की तुमचा एम एस पीचा भाव जो आहे हा जो आहे संध्याचा हा तुम्हाला परवडण्यासारखा नाही हे तर मान्य आहे आणि आम्ही सांग सांगतो की क आपल्याला कमीत कमी आम्ही कॅल्क्युलेट केलं आहे सेंट्रल राईस कॉटन uh, इन्स्टिट्यूटी की आज जर तुम्हाला शेतकऱ्याला कमीत कमी एकरामध्ये चार हदा, तीन हदा हजार तीन हजार प्रॉफिट पाहिजे असेल तर नऊ हजार रुपये तरी कमीत कमी तुम्हाला एम एस पीचा भाव पाहिजे आता नऊ हजार तुम्ही शेतकरी शेत देणार नाही मग आम्हाला दुसरा पर्याय काय की आम्ही आमचा खर्च कसा कमी करणार आपण तिकडचा झगडा चालूच ठेवू नऊ हजार मिळवण्यासाठी प्रयत्न चालू राहणार परंतु इकडेसुद्धा आपला खर्चाचं प्रमाण कसं कमी करता येईल हे पाहणं आवश्यक आहे म्हणजे आज आमचा निंदणावरचा खर्च हर्मिसाईड वापरायचं की नाही त्याच्यावरचा फवारणीवरचा <स्था> खर्च बियावरचा खर्च या सगळ्या आणि याच्यात असं दिसून आलं की सगळ्यात जास्त शेतकऱ्याचा खर्च हा लेबरवर आहे चाळीस टक्के खे शेत कापसाची खर्च जो आहे हा लेबरवर आहे तर हा आपल्याला कसा कमी करता येईल हे आपल्याला वाटलं म्हणजे तुम्हाला आता जसं निंदणं करायचं आहे तर निंदणं देखील तुम्हाला कमीत कमी अवजारण कसं करता येईल टोकण करायचं असेल त्यांनी असेल तर काही टोकण पद्धतीनं केलेलं आहे आज काही त्यांनी छोटे छोटे टोकलर काढलेले अशा पद्धतीनं जर केलं तर तोच देखील तो खर्च आपल्याला कसा कमी करता येईल तर हे दोन तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत की आपल्याला याच्यावर जर आपण कॉन्सन्ट्रेट केलं तर मला खात्री आहे की कापसाची शेती हा शेतकरी कधीही सोडणार नाही कापूस हा त्याचा महत्त्वाचा अंग आहे शेतीचा पर्टिक्युलरली कोरड त्याला काही ना काहीतरी तो देऊन जाणार आहे एखाद्या वेळेस सोयाबीन पूर्ण वॉशअप होते पण कापूस पूर्णपणे वॉशअप कधीच होणार नाही तो काही काहीतरी देऊन जाईल मग अशा परिस्थितीमध्ये आम्हाला माहीत आहे की कापसाचं आपल्याला जर उत्पन्न वाढवायचं असेल कापसाचं नवीन तंत्रज्ञानाचा प्रयत्न चालू आहे हे तो काही तो भाग अलग आहे पण तो त्याचबरोबर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला करता येतील आणि दुबार पीक कसं घेता येईल कापसामध्ये तसं आता वर्षीचं चांगलं पाणी पडलं आहे रेसिड्युअल माशा चांगलं आहे मग याच्यामध्ये हरभरा येऊ शकतो का तरडे येऊ शकते का आणखीन काही पिकं येऊ शकतात का हे आणि याचा सगळ्याचा अभ्यास चांगल्या रीतीनं गेल्या अनेक वर्षापासून कृषी विज्ञान केंद्र आपल्या अण्णांच्या मार्गदर्शनाखाली फार छान काम झालेलं आहे आणि त्यांचे रेकमेंडेशन्स जे आहेत ते खरोखर अत्यंत उपयुक्त आहेत कारण ते स्वतः त्यांनी शेतात आपण राबवून पाहिले त्यामुळे मला आज अत्यंत आनंद आहे की या अशा कार्यक्रमामध्ये कृषी विज्ञान केंद्रांनी मला या ठिकाणी बोलावलं हो माझा सत्कार केला आणि एवढ्या प्रेमाने मला आजही या वयामध्ये या याच्यामध्ये आठवण ठेवतात ते मी दर प्रत्येक विचार करतो की पाच तारखेला कधीतरी येईल दोन वेळा मी यांना म्हटलं की मी पाचचा जो कार्यक्रम असतो त्याला येईल पाच तारखेला प्रत्येक महिन्यात याचा कार्यक्रम असतो आणि हा युनिक आहे मला वाटतं की तो आहे तीन तीन तीनशे अडतीस झाल्या तीनशे अडोतीस असे कार्यक्रम झालेत कल्पना करा की असं एकच कृषी विज्ञान केंद्र आहे की ज्यांनी हे रेकॉर्ड ठेवलेलं आहे आणि रेकॉर्ड ब्रेक नाही होऊ तीनशे अडतीस हा चालू आहे आणि त्यातून ते मार्गदर्शन म्हणजे निश्चळ मनाने करतात केवळ शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी आणि दुसरं जसं शेतकरी जसं आम्हाला विजय वाटा नेहमी म्हणतात की धंदा करावा पैसे प्रत्येकालाच कमाव असे वाटतात परंतु पैसे कमवत असताना त्याचा एक सोशल अँगल असावा की मी काहीतरी समाजासाठी देणार विजू वाडलांची मानसिकता आणि माझ्या मानसिकता याबाबतीत एकच आहे मी विचार केला की के मी साठ वर्षापर्यंत पासष्ट वर्षापर्यंत सरकारची पैसा कमावला नोकरी केली पगार घेतला रिटायरमेंट पेन्शन मिळाली मी काय करू शकतो शेतकऱ्यासाठी म्हणून माझ्या पेन्शनचे दहा टक्के शेतकऱ्यासाठी रिझर्व ठेवलेले आहेत आता जशी जी एखादी गाडी आणली तुमच्या इथे त्याची टॅक्सीचं भाडं मी त्या खर्चातून देतो ते शेतकऱ्यासाठी शेतकऱ्याच्या शेतात जाण्यासाठी काही जर वापरायचं असेल किंवा काही आमच्या तिथे विदर्भामध्ये शेतकऱ्याच्या आत्महत्येचं प्रमाण जास्त आहे एखादा मुलगा हे राहतो तर त्याला स्कॉलरशिप नाही किंवा वन टाईम काही एड करता येईल का ही तर माझं दर महिन्यामध्ये साधारणतः साठ माझे पेन्शन खूप जास्त नाही आजकालची पेन्शन नाही आहे कृपा करा मी जुन्या काळातलं पेन्शन आहे आजकाल प्राध्यापकाचे पेन्शन लाखाच्या वर आहे आमचे बी सी असून पेन्शन माझी कमी आहे पण ती जुन्या काळातली आहे दोन हजार चारची पण तरी त्यामध्ये माझा साधारणतः सात हजार रुपये महिना हा एक शेतकरी फंड म्हणून माझ्या बँकेत आहे आणि तो त्याच्यासाठी कामाला आहे एवढंच म्हणजे उद्देश हाच आहे सांगण्याचा उद्देश माझा आणि अण्णांचा एकच आहे की तुम्ही पैसे कमवा पैसे कमवायला काय पण कुठेतरी त्यात माणुसकी ठेवा सामाजिक रसता ठेवा आणि गोरगवळेसाठी सामाजिक खालच्या लोकांसाठी की ज्यांना खरोखरच काही अडचणी आहे त्यांच्यासाठी करा म्हणून यांनी जे एक आता उपक्रम सुरू केलेला आहे बळीराजाचा बळीराजा अकॅडमीचा अत्यंत स्तुत्य असा उपक्रम आहे कारण त्यामुळे निदान आज एक अशी अपॉर्च्युनिटी संधी अशा मिळतात आहे की ज्याला कधीही पाहिलं नसं झोपलं त्यांनी अशा संधी त्या लोकांना आज बिजू अड्डांनी आणून दिल्या त्यांचं खरोखर कौतुक आहे टाळ्या वाजवताना त्यांना आणि आपण मला पुन्हा इथे बोलावलं सत्कार केला मी राहणारा इथल्या ते मी आता खेड्यालाच घर बांधतो आहे माझा वाडा पडला तर कोणीच मी आता हळूहळू तिथे राहायला येणार खेड्यात आणि मग इथे निश्चितच जवळ आहे पंच्याहत्तर किलोमीटर तुमच्या केंद्र केंद्राला के येत जाईल आपण माझी आठवत ठेवा एवढंच बोलतो बारीक